महागावच्या 'संत गजानन' इंजिनीअरिंगच्या विद्यार्थ्यांची टाटा ऑटोकॉम कंपनीमध्ये निवड. निवडीमध्ये अठ्ठावीस विद्यार्थ्यांचा आहे समावेश. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागामार्फत केलं होतं कॅम्पस मुलाखतीचं आयोजन. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज शिक्षण समूहांतर्गत संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मार्फत आयोजित पूल कॅम्पसमध्ये अठ्ठावीस विद्यार्थ्यांची टाटा ऑटोकॉम या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. महाविद्यालयातील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागामार्फत आयोजित या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सुमारे पंचाहत्तर विद्यार्थ्यांचा समावेश होता. यशस्वी विद्यार्थ्यांना वार्षिक वेतन पॅकेज चांगलं मिळालं असून या महिन्यात सर्व विद्यार्थी रुजू झालेत. या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये कोल्हापूर, पंढरपूर, जयसिंगपूरसह परिसरातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल शाखेच्या दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस या वर्षातील विद्यार्थ्यांसाठी तेवीस नोव्हेंबर रोजी या कॅम्पस इंटरव्ह्यूचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे आठ, भारती विद्यापीठ कोल्हापूर सात, doctor J J Magdum college of engineering Jaysingpur पाच, doctor A D Shinde college of engineering Bhadgaon तीन, D Y Patil technical campus Talsande दोन यांच्यासह Sanjay Bhokare college of engineering, Sinhagad college of engineering Pandharpur आणि शिवाजी विद्यापीठ टेक्निकल विभाग यांच्या प्रत्येकी एक विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना संस्था अध्यक्ष advocate doctor Annasaheb Chavan, doctor Yashwant Chavan, doctor Sanjay Chavan, संस्था सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, रजिस्ट्रार शिरीष गणाचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. तसंच प्राचार्य डॉक्टर संजय सावंत, प्लेसमेंट विभाग प्रमुख संतोष गुरव, प्राध्यापक सिद्धगौडा जबडे, अकॅडमिक कोऑर्डिनेटर प्राध्यापक सचिन माटले, विभाग प्रमुख प्राध्यापक अमरसिंह फराकटे, प्राध्यापक विरेश मठत, प्राध्यापक विनायक घाटगे, प्राध्यापक एम बी पाटील, प्राध्यापक सचिन चौगुले यांच्यासह सर्व विभागाच्या शिक्षकांचं सहकार्य लाभलं.